मी मागं हटत नाही, आपण मागं हटणार नाही. हे आंदोलन आपण शांततेत केलंय,
मंत्री अतुल सावे जी है, इन्होंने अभी अभी मंगेश साबळे को उपोषण छोड़ा है सर.
इनको अंदर, सबको अंदर या या या
संविधानिक मार्गाने केलंय. जर का आपल्याला धक्का दिला, जर का आपल्यासोबत धक्का झाला तर आपण आपल्या स्टाईलनं पुढचं आंदोलन करू.
सगळे जे आता एकदम बाकीचे मागे जा जरा. हमारे साथ अतुल सावे जी है, इन्होंने अभी अभी आठ दिनों से मंगेश साबळे का उपोषण चल रहा था.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
आ, सर, क्या बात हुई अभी और क्या था?
मंगेश साबळे जी पिछले आठ दिन से उपोषण कर रहे थे और उनके उपोषण के माध्यम से उन्होंने शेतकरी भाइयों का जो अड़चन थी ये अतिवृष्टि की वजह से, उसके बारे में उन्होंने सरकार से कुछ मांगे की थी और आज उनके साथ चर्चा करके माननीय मुख्यमंत्री साहब ने मुझे आज यहाँ पे भेजा है. उनसे चर्चा करके आज उनका उपोषण छोड़ा है और जल्दी उनकी एक कमेटी के साथ माननीय मुख्यमंत्री साहब की चर्चा करके उनकी मांगे जो है वो मंजूर करने की हम कोशिश करेंगे.
अनिल अनिल कुमार, तुम्हाला बोलायचं?
नमस्कार. आज मंगेश साबळे यांचं मागच्या आठ दिवसापासून उपोषण चालू होतं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी हे उपोषण सुरू केलं होतं. आज त्यांच्याशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्र्यांशी पण बोलणं झालं. मुख्यमंत्र्यांनीच मला आज इकडे पाठवलं. त्यांच्याशी चर्चा करून ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्याच्यावर नक्कीच सरकार पॉझिटिव्ह विचार करेल आणि त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. कारण की आपण कालच ऐकलं असेल, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांनी जाहीर केलं की महाराष्ट्राच्या सरकारच्या मागे केंद्रीय शासन पूर्ण ताकदीने उभा राहील आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याला नक्कीच पूर्ण साथ सरकार देईल. त्याच पद्धतीने मंगेश साबळे यांना पण आम्ही आज सांगितलं की ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या नक्कीच सरकार विचार करून सोडवण्याचा प्रयत्न करेल. एवढंच या ठिकाणी आम्ही त्यांना
काल बच्चू कडू म्हणाले की अमित शहा यांनी महाराष्ट्राचा दौरा केला नाही, अमित शहा यांनी पूर्ण राज्याचा दौरा केला, परंतु गुजरातमध्ये जर काही झालं तर तिथं दौरा करतायत.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळ्या मंत्र्यांनी दौरे केलेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी पण अनेक ठिकाणी दौरे केले. मी स्वतः नांदेड जिल्हा पूर्ण केला, वैजापूर केला, पैठण केलं. सगळ्या मंत्र्यांनी महाराष्ट्राभरच्या जिथे जिथे अतिवृष्टी झाली तिकडे सगळीकडे प्रत्येक मंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्याकडे दौरे केलेत. त्याच्यामुळे सगळ्या त्याचा रिपोर्टिंग ऑलरेडी सरकारच्या दरबारी आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या तिकडे तो दौरा त्यांचा झाला.
सर, औंधातच इथं बंद होणार आहे याची चर्चा.
हां, ताबडतोब.
सर, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे अतिवृष्टी.